मराठी सिनेमाचा तो सुवर्णकाळ, जिथे प्रेक्षकांच्या मनात घर करून बसला एक अनोखा सिनेमा. नमस्कार, माझं नाव प्रज्ञा घोडके आणि आपण पाहताय सिनेब्रो. आज आपण बोलणार आहोत त्या चित्रपटाबद्दल जो मराठी सिनेसृष्टीतील यशाचा सुवर्णकाळ ठरला, maherchi sadi. 1991 साली प्रदर्शित झालेला maherchi sadi हा सिनेमा केवळ एका साध्या आणि मनाला भिडणाऱ्या कथेमुळे प्रेक्षकांच्या मनात घर करून बसला. विजय कोंडके यांनी या चित्रपटाला एक आगळी वेगळी उंची दिली. पण तुम्हाला माहीत आहे का, या चित्रपटासाठी alka kubal या पहिली निवड नव्हत्या. होय, alka kubal यांची जागा हिंदी सिनेमातील सुप्रसिद्ध अभिनेत्री भाग्यश्री पटवर्धन यांच्यासाठी राखून ठेवण्यात आली होती. पण काही कारणामुळे हे शक्य झालं नाही आणि alka kubal यांना या भूमिकेसाठी निवडण्यात आलं. ह्या निर्णयाने इतिहासच घडवला. alka kubal यांनी ह्या चित्रपटामध्ये जी जागा निर्माण केली होती ती जागा आजही प्रेक्षकांच्या मनात तशीच कायम आहे. maherchi sadi या चित्रपटाने प्रेक्षकांची मनं जिंकलीच, पण बॉक्स ऑफिसवर सुद्धा इतिहास रचला होता. या सिनेमाने तब्बल 12 कोटींची कमाई केली होती, जो त्या काळी एक प्रचंड मोठा आकडा होता. विशेष म्हणजे सलमान खान स्टारर साजन सुद्धा त्याच वेळी रिलीज झाली होती आणि त्या चित्रपटाने केवळ 10 कोटींची कमाई केली होती. maherchi sadi या चित्रपटाने संपूर्ण देशाला दाखवून दिलं होतं की मराठी सिनेमा हा किती ताकदीचा आहे. maherchi sadi हा केवळ एक सिनेमा नव्हे, तर मराठी मातीचा आत्मा आहे. तर ब्रोज, अशाच फिल्मी कॉन्टेंटसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. फेसबुक आणि इंस्टाग्रामवर जर पाहत असाल तर नक्कीच फॉलो करा.